राधे, शुभ दीपावली. दीपावलीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि तसंच मी आज लक्ष्मीपूजनाचे तुम्हाला उपाय घेऊन आलेली आहे, शुभ मुहूर्त घेऊन आलेली आहे की बेस्ट मुहूर्त कोणता असेल, त्या मुहूर्तामध्ये आपण मनी बाउल कसा बनवायचा किंवा आपण वाचन काय करायचं जेणेकरून लक्ष्मी माता प्रसन्न होऊन आपल्याला चांगल्या चांगल्या ब्लेसिंग देईल. ठीक आहे. तसं पहिला मुहूर्त टाईम आहे 6 वाजून 11 मिनिटांनी सुरू होणारा प्रदोष काळ आहे, तर तो काळ 7 वाजून 40 मिनिटापर्यंत राहणार आहे. प्रदोष काळामध्ये लक्ष्मीपूजन होणं, उंबरठ्याचं पूजन होणं, वाचन पठण करणं किंवा तुम्हाला काही उपाय करायचे असतील, मनी बोल बनवणं, पोटली बनवणं, असे प्रकारचे उपाय तुम्ही त्या काळामध्ये करू शकतात. जसं की शुभ काळ आहे, निश्चित काळ खूप बेस्ट टाईम असतो, तर तो सुरू होणार आहे 11:44 ते रात्री 12:20 पर्यंतच हा काळ असणार आहे. तर त्या वेळामध्ये तुमचे दिवे लावलेले असले हवेत किंवा प्रज्वलित होत आहेत, तुम्ही वाचन पठण करत आहात, देवी माता खूप प्रसन्न आहे, तुम्ही तिथं बसून टाईम घालवताय, त्यांच्याबरोबर कनेक्शन बनवताय, मेडिटेट करताय स्वतःला. सो तो टायमिंग खूप बेस्ट असतो. त्या टायमिंगमध्ये घरामध्ये असं धूप, दिवे असं प्रज्वलित असणं, पॉझिटिव्हिटी असणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे. सो पहिलं की तुम्ही ह्या दोन काळामध्ये, निषेध काळामध्ये आणि प्रदोष काळामध्ये तुम्ही रेमेडीज करा. तुम्हाला काही उपाय करायचे असतील, पठण करायचं असेल, काही देवी माताची पूजा करायची असेल, सो हा काळ तुमच्यासाठी बेस्ट आहे. हे तिसरा उपाय की तो उपाय कसा करायचा जेणेकरून तुमच्याकडे मनीची पॉस्पेरिटी कशी राहील, धनवर्षा कशी होईल, वर्षभर तुमच्याकडे पैशाची कमतरता भासणार नाही किंवा हेल्थ सगळ्यांची चांगली राहील, घरामध्ये पॉस्पेरिटी राहील, यासाठी काय असेल, तर त्यासाठी आपण एक पोटली बनवू शकतो किंवा मनी बाउल बनवू शकतो. मनी बाउल बनवण्यासाठी काचेचा एक ट्रान्सपरंट बॉल घ्यायचा. तर तो घेतल्यानंतर आधी त्याला खूप सारं धूप दाखवायचं, क्लिनिंग करून घ्यायचं. स्मोक दिल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर त्याची क्लिनिंग करून घ्यायची. ते मीठ साईडला काढून घ्यायचं. त्याच्या खाली सगळ्यात आधी त्या बॉलमध्ये जाणार थोडंसं मीठ, एवढं एवढं मीठ तिथे पसरवायचं. कोणताही मंत्र म्हणून तुम्ही केलं तरीही छान असेल. ठीक आहे. पण सगळ्यात आधी सुरुवात करायची श्री गणेशाय नमः हा मंत्र म्हणून तुम्ही मीठ टाकलं, स्प्रेड केलं, त्याच्यामध्ये थोडंसं कापूर टाकायचं. कापूर टाकलं, कापूर टाकल्यानंतर त्याच्यामध्ये 5 मूठ जाणार तांदूळ, पांढरे तांदूळ 5 मूठ, उजवा हात, जे तुकडी वगैरे नाही चालणार, अखंड शाबूत असलेला तांदूळ हवा आहे. 5 मूठ म्हणजे राईट हँडने 5 वेळा असं मूठ भरून त्याच्यामध्ये तांदूळ टाकायचे. ते टाकल्यानंतर त्याच्यामध्ये तुमच्याकडे 108 कॉईन असले पाहिजे. 1 रुपयाचा असेल, 2 रुपयाचा असेल, 5 रुपयाचा असेल, पण सिमिलर नंबरमध्ये किंवा जो एक पीस असेल तेच तसे 108, म्हणजे जसे की 1-1 रुपयाचे 108 कॉईन तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. मग श्री लक्ष्मी गणेशाय नमः, श्री लक्ष्मी गणेशाय नमः असं म्हणून 1-1 रुपया त्याच्यात टाकायचा. बॉलमध्ये 108 कॉईन गेले. त्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये परत तांदूळ टाकायचे आहेत. 5 मूठ तांदूळ टाकायचे. 5 मूठ तांदूळ टाकल्यानंतर त्याच्यामध्ये 3 इलायची टाकायच्या आहेत. 3 इलायची फोडून टाकल्या तरीही चालतील किंवा न फोडलेल्या असलेल्या टाकल्या तरीही चालतील. त्यानंतर 3 इलायची टाकल्यानंतर त्यात जाणार एक जायफळ, एक जायफळ ही त्यामध्ये टाकायचं. त्यानंतर दालचिनीच्या फुल स्टिक म्हणजे एवढ्या साईजच्या असणं गरजेचं आहे. लॉंग स्टिक असल्या पाहिजे. घरामध्ये जो मेन करता आहे त्याचं त्याच्यावर पूर्ण नाव टाकायचं. मार्करने ब्ल्यू रेड कोणत्याही मार्करने टाकू शकता, त्याचं पूर्ण नाव टाकायचं आहे. तुम्ही कमवत असाल किंवा तुम्हाला तुमच्या नावाने बनवायची असेल तर तुम्ही तुमचं नाव टाकू शकता, हसबंडचं टाकू शकता किंवा घरामध्ये जे कोणी मोठे काम करणारे आहेत त्यांचं पूर्ण नाव टाकायचं त्या स्टिकमध्ये. आणि ती श्री लक्ष्मी गणेशाय नमः असं म्हणून ती स्टिकही त्याच्यामध्ये स्टँड करायची. 3 स्टिक दालचिनीच्या स्टँड करायच्या आहेत. एका बॉलमध्ये हजबंड वाईफ दोघांचंही नाव टाकलं तरीही चालेल, काही हरकत नाही. सो 3 स्टिक ॲड केल्यानंतर आता त्यात काय टाकायचं, 2 लवंग टाकायच्या, अखंड लवंग, कुठेही ब्रेक न असलेल्या 2 अखंड लवंग त्यात टाकायच्या आहेत. हे सगळं टाकून झाल्यानंतर जर तुमच्याकडे पायराईटचं टंबल, पायराईटचे बीड्स किंवा बीड्स नसतील तर पायराईटचा रॉ क्रिस्टल जर असेल, थोडा पायराईटचा कॉईन असेल तर तो टाकू शकता, तोही ॲड केला तरी चालेल. किंवा तुमच्याकडे ग्रीन ॲव्हेंचुरियन किंवा मॉसगाटे हे जर क्रिस्टल असेल तर तुम्ही छोटे छोटे किंवा बीड्स असतील तेही त्याच्यामध्ये ॲड केले तरीही चालतील. हे सगळे गोष्टी त्यात ॲड केल्यानंतर लास्ट आहे बेलीफ. 5 बेलीफ घ्यायचे आहेत जे कुठेही ब्रेक नाही झालेत, अखंड बेलीफ आहेत. ते सगळ्या बेलीफवरती मी जे स्क्रीनवर नंबर देते आहे ते नंबर त्या बेलीफवरती लिहायचे. म्हणजे एक बेलीफवर हे 3 नंबर टाकायचे, दुसऱ्या बेलीफवर 3 नंबर टाकायचे, परत तिसऱ्या चौथ्या जे काही 5 बेलीफ असेल त्याच्यावर सगळ्यांवर 3 3 3 हे सिमिलर नंबर टाकायचे. ते टाकल्यानंतर ते बेलीफ त्याच्यात स्टँड करायचे, असे खोचून द्यायचे. खोचल्यानंतर खूप सारं त्याला स्मोक द्यायचं, आरती द्यायची. आरती देऊन झाली की हे लक्ष्मी माताच्या समोर ठेवायचं आहे बोल. आणि मग हे पूर्ण झाल्यानंतर त्याच्यावरती लास्टला एक मूठ तांदूळ श्री लक्ष्मी गणेशाय नमः म्हणून एक मूठ तांदूळ तुम्ही त्यावरती टाकायचं. टाकून झाल्यानंतर ते तिथंच राहू द्यायचं. आणि आता जो मी मंत्र तुम्हाला स्क्रीनवर देत आहे हा मंत्र तुम्हाला तिथे बसून 108 वेळा हा मंत्राचा जाप करायचा आहे. हा 108 वेळा मंत्र जाप झाल्यानंतर ओव्हरनाईट हा बॉल तिथेच लक्ष्मी माताजवळ असू द्या. नेक्स्ट डे मॉर्निंगला हाच बॉल उचलून तुम्हाला तुमच्या वास्तूच्या नॉर्थमध्ये किंवा नॉर्थ ईस्टमध्ये ठेवायचा आहे. आणि 11 दिवसानंतर येऊन मला सांगा की तुमच्याकडे काय मिरॅकल घडलं. याचा 101% रिझल्ट खूप पॉझिटिव्ह आहे. मनी प्रॉस्पेरिटी होते, मनी अबंडन्स होतो, खूप सारं ग्रोथ होते, अपॉर्च्युनिटीज येतात कामाच्या. सो हे मनी स्टेबिलिटीचं बोल तुम्ही नक्की बनवा. याच्यामध्ये ॲड ऑन अजून एक सांगते, ह्या बोलच्या खाली जर तुम्ही सेलेनाईटची प्लेट ठेवली तर अजून बेस्ट. जे रिझल्ट तुम्हाला 11 दिवसात दिसणार आहे ते 4 दिवसात दिसेल आणि लॉंग टर्मपर्यंत हा रिझल्ट चालेल. सो हे तुम्ही महिन्यामधून चेंज करू शकता. जसं ह्या आज केलं, अमावस्येला केलं तर पुढच्या अमावस्येला परत तांदूळ आणि ते क्लिनिंग करायचं. पायराईट कॉईन्स तेच ठेवायचे, पण बेली जे काही हर्ब्स आपण ॲड केले, दालचिनी, लवंग, इलायची, bay leaf हे जे आहेत हे रिमूव्ह करून हे सगळे बरी करायचे. कुठेतरी समुद्राला किंवा जमिनीच्या खाली किंवा झाडाच्या खाली खड्डा करायचा, त्यात ते बरी करायचं आणि बुजून टाकायचं. आणि जे नेक्स्ट आहे ते तुम्ही परत बनवा, म्हणजे तांदूळासकट तुम्ही नवीन बनवायचे आहेत. तांदूळ नवीन टाकायचं आणि बाकी सगळं तेच असलं तरी चालेल. सो ही रेमेडी नक्की करून बघा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे क्रिस्टल हवे असतील तर आम्हाला DM करा. आम्ही सर्टिफाईड आणि ऑथेंटिक क्रिस्टल तुम्हाला घरपोच सेवा देऊ.